माझे नाव राही राहुल शिंदे आहे. मेरी झांसी नहीं दूंगी, मेरी झांसी नहीं दूंगी हे एक वाक्य ऐकले की अंगात एक वीजच संचारते. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनी, मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म वाईच्या तांबे घराण्यात 19 नोव्हेंबर 1828मध्ये वाराणसी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे असे होते. ते पेशव्यांकडे राहत असल्यामुळे पेशव्यांच्या मुलांबरोबर तलवार चालवणे, घोडेस्वारी अशा कला अवगत होत्या. राणी संताचे राजे गंगाधरराव यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाला सुरुवात झाल्यानंतर आल्या झाशीच्या राणी पराक्रमाने आणि शौर्याने एवढ्या मोठ्या सामर्थ्यवान इंग्रज फौज यांना थोपटून लढले. एवढे बोलून मी माझे भाषण झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.